गावाकडचं सकाळचं छान असं वातावरण बघा. सकाळचे सहा वाजलेले आहेत, आबाळ कसं झालेलं आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर इथे घेवड्याचा वेल आहे, खूप छान असा फुटला आहे. इकडे मी सगळा असा धुरधूर केलेला आहे, कारण काय होतंय सकाळी सकाळी खूप मच्छर चावतात, गायींना पण शेळ्यांना आम्हाला पण चावतात. बाहेरची कामं असतात, झाडलोट असती आणि भांडी वगैरे घासायची असतात, मग खूप मच्छर चावतात. मग आधी उठलं की धूर ठे करायचा आणि मग चुलीवरती पाणी ठेवायचं. तर बा रानामध्ये काम चालू आहे, टॅमॅटो खुरपायचं. टॅमॅटो खुरपून लवकरच बांधायची आहेत, मग त्याच्यामुळे खुरपण उरकायचं आहे. तर म्हणून रानात आज जे हे ज टॅमॅटोचं खुरपायचं काम आहे, तर इंदू मावशीला म्हणलं तुम्ही पण या, कारण उरकत नाही खुरपायला दोघीजणी आणि आम्ही दोघीजणी. मला तर दहा अकरा घरीच वाजतात शेळ्यांना वैरण वगैरे घरची कामं उरकून जायला. मग एकीला दोघी जास्त बायका असल्या की एक पावसाच्या आधी उरकून घेता येईल, कारण परत मग पावसाचं काय आपल्या हातात नाही, पाऊस यायला चालू होईल. तर कसं वातावरण आहे बघा, ते मला कमेंटमध्ये सांगा. आता उरकतो आम्ही काम. तर शेळ्यांची झाडलोट झाल्यानंतर मी लागले स्वयंपाकाला. इकडे ह्यांना आधी चपाती खायला दिली, नंतर हे काहीच काम करून देत नाही. ह्या दोघींनी काय केलं, सशाला खाऊनच दिलं नाही आणि स्वतः पण खाणार नाही. तर मग कोंबड्या येतात आणि ती चपाती खाऊन जातात. शेळ्या इकडे निवांत सगळे बसलेले आहेत उन्हाला येऊन, आतलं सगळं झालं त्यांचं. तर आत्या काय करतील, जातील पुढं, तोपर्यंत वासराला गवत घेतील आणि मग मी मागून स्वयंपाक वगैरे करून जाणार आहे. तर इकडे बघा आत्यांची तयारी झाली चालू. आणि मी स्वयंपाकामध्ये काय केलं करणार आहे ते तुम्हाला दाखवते. आत्यांनी त्या दिवशी भरपूर चिगळ्याची भाजी आणली होती, मग ती आईला जाताना दिली, थोडीशी एका भाजीपुरतीच आम्हाला ठेवली. त्याच्यासाठी मी घातलेली आहे मूगडाळ भिजत. तर मग आता ह्याची चिगळ्याची भाजी कशी करायची, कांदा वगैरे घालून मूगडाळ घालून करायची, आपल्या आपल्या आवडीनुसार डाळ टाकायची. कारल्याची पण भाजी बनवायची, पीठ मळून ठेवले आत्यांनी. आणि कारली मी चिरून घेतलेत गोल, ते नंतर तव्यात भाजून घेणार आणि मग टॅमॅटो वगैरे घालून भा त्याची भाजी बनवणार. इकडे ससा बघा कसा निवांत बसलेला आहे. झाली आम चपाती पण खात नाहीत, उगाच सकाळी सकाळी ओरडत असतात, काम उरकून देत नाहीत. एक तर सकाळी रानात जायची घाई असते आणि मांजरांचं वेगळंच चाललेलं असतं. तर आता मी स्वयंपाक बनवते आणि जाते जेवण घेऊन. आम्ही काय करतोय, रानातच तिकडे बसून जेवण करतोय, कारण पाऊस नसल्यामुळे मग तिकडे भारी वाटतं रानात बसून जेवायला. मग मी सगळं काम उरकणार आणि जाणार तिकडे. तर चला तुम्हाला आता मी दाखवते मी कारल्याची भाजी कशी बनवली आहे. तर आधी चपाती भाकरी बनवून घेतली, ह्यांचा उपवास होता त्यांना खिचडी बनवून दिली आणि मग तव्यामध्ये शे घातलेली आहे ह्याची भाजी कारल्याची. इकडे चिगळेची भाजी पण तयार झाली आहे. हे बघा डाळ कांदा छान शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून ही बनवली चिगळेची भाजी. आणि कारलं धुवून तव्यात घातलं, भाजून घेतलं, थोडंसं तेल घातलं, जिरे मोहरी लसूण घातला, टॅमॅटो चिरून घातली आणि अशी बनवली कारल्याची भाजी. आले मग दुपारी रानात जेवण घेऊन, जेवण केलं छान असं दुपारी, जेवणाचा व्हिडिओ घ्यायचा राहिला आणि परत नंतर खुरपायला बसलो. इंदू मावशीची पात लागली बघा पुढे, सगळ्याच्या आधी इंदू मावशी असतात आणि मध्ये गवत खूप आहे, त्याच्यामुळे जरा उशीर होतो. ह्या तिघी मागे आहेत आणि गणेश तिकडे बसलाय, ती माझी पात आहे. पण काय झालं, अचानकच पाऊस यायला लागला. मग मी काय केलं, गवत गोळा करायला चालू केलं, कारण का शेळ्यांना आज हीच वैरण आहे, आज शेवरी आणलेलीच नाही. आबाळ बघा तिकडून केवढं आले. मग पाऊस यायला लागला, मग चला मला आधी गवत गोळा करावं आणि गवत के गोळा केल्यानंतर पाऊसच थांबला. पण काय गवत गोळाच करायचं होतं, कारण तर झाली एवढी पात लागली की सुट्टी करणारे साडेपाच झालेले आहेत.
इकडे बघा, हे मागे तिघी जणी, थोडंसं राहिलं खुरपायचं. गणेश पण आलेला, आम्हाला मारायचं आहे टॅमॅटोवर फवारा. इकडे मग नळी ओढायला दोघं जण लागतात. आधी हे काय करायचे, पाठीवरच्या पंपानेच मारायचे, पण आता झाडं मोठी झाली आहेत बघा तुम्ही. आणि छोटे छोटे टॅमॅटो पण लागलेत, खूप सारी फुलं लागलेत. लवकरच आता खुरपण झालं की टॅमॅटो बांधून घेणार आहोत आम्ही. तर ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे टॅमॅटो दुसरीकडे आहेत. मग ह्या ताईंला मी आता जाणार गाडीवर, तिघीला पण सोडून येणार. आधी दोघीला नेऊन सोडते, मग एक जणीला. मग सोडलं की येऊन मग आम्ही गणेश, मी आणि हे तिघंजण मिळून फवारा मारणार त्या टॅमॅटोवर. तर मग टॅमॅटो आमची कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आमच्या इंदू मावशी बरे दिवसांनी आलेले आहेत. मग व्हिडिओ घेताना हसत होत्या, त्या म्हणत होत्या की आम्हाला कोण कोण बघतं गं, असं काय पाठवावं लागतं का सेपरेट प्रत्येकाला? तर असं काय नाही म्हणलं, जे मोबाईलवर प्रत्येकजण बघतं, असं काय कोणाला पाठ.